रामदास कदम यांची नार्कोटिक टेस्ट झाली पाहिजे आणि एसीबीनं रामदास कदमला त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे.
ते निखालस खोटं, चुकीचं, दिशाभूल करणारं आणि माझी बदनामी करणारं हेतुपुरस्सर असे ते सगळे.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी दिलीप खेडकर यांच्या कथित भ्रष्टाचार प्रकरणी प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट तानाजी गंभीरे यांनी जी प्रसारमाध्यमासमोर जी त्याच्याबाबतचे असणारे गुन्हे याच्याबाबत खुलासा करत असताना तत्कालीन पर्यावरण मंत्री रामदास कदम यांच्यावरती झालेले आरोप आणि ह्या आरोपातून रामदास कदम यांनी केलेले खुलासे की माझा त्याच्या ह्या गंभीर प्रकरणाशी माझा कोणताही संबंध नाही, दिलीप खेडकर यांच्याशी माझा कोणताही संबंध नाही. आम्हाला या ठिकाणी नमूद करावं वाटते की दिलीप खेडकर हे प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी असताना रामदास कदम हे पर्यावरण मंत्री होते आणि रामदास कदम पर्यावरण मंत्री असताना खेड एमआयडीसी, लोटे एमआयडीसी मध्ये जवळजवळ 70 ते 75 कंपन्यांना क्लोजर नोटीस देण्यात आल्या आणि त्या क्लोजर नोटीस देऊन त्यांची वसुली आणि हप्ते जमा करण्याचं काम हा दिलीप खेडकर करत होता. आणि मग दिलीप खेडकर याचं लोटे एमआयडीसी मध्ये कोणकोणत्या हॉटेलमध्ये त्याचं वास्तव्य होतं, चिपळूणमधील कोणत्या रेस्ट हाऊसला हा दिलीप खेडकर राहत होता आणि हे राहत असताना कोणकोणत्या कंपनीमध्ये तो गेला होता याची पूर्ण माहिती एमआयडीसीच्या कंपनीच्या व्यवस्थापकांना आहे. आणि मग याच्यातून जमा केलेला पैसा कोणापर्यंत जात होता, मंत्र्यांकडे कशा पद्धतीने त्यावेळी पैसे पोहोचत होते, हे सगळं पोहोचवण्याचं काम दिलीप खेडकरच्या माध्यमातून होत होतं. मग त्याला प्लास्टिक बंदीच्या कायद्यानं प्लास्टिक उत्पादन करणाऱ्या कंपन्यांचे रेट टाकणं, तर रेटच्या पाठीमागं तडजोड करणं आणि त्यातून ह्याच्यामध्ये रामदास कदम यांची शिवतेज आरोग्य संस्था आहे, त्या एमआयडीसीचा मिळणारा सीएसआर, एमआयडीसीकडनं मिळणारे पैसे, हे अशा ह्याच्यातूनच संपूर्ण गैरकारभारची चौकशी एसीबी मार्फत झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे. कारण हे दिलीप खेडकर हे वेगवेगळ्या व्यावसायिकाला भेटलेले आहेत आणि भेटत असताना ते सांगत होते, मी मंत्र्याकडून आलेलो आहे, या मंत्र्यांनी मला पाठवलं, या मंत्र्याचं एवढं एवढं डिमांड आहे. आणि म्हणून रामदास कदम यांची नार्कोटिक टेस्ट झाली पाहिजे आणि एसीबीनं रामदास कदमला त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे. सातत्यानं पर्यावरणाच्या खात्याचा गैरवापर करून मुंबईला असणाऱ्या असंख्य टोलेजंग इमारतीच्या बिल्डर लोकांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे की त्यांच्याकडची जी असणारी त्यांना मिळालेल्या परवानग्या, रामदास कदम यांच्या कारकिर्दीत ज्या ज्या परवानग्या झाल्या त्याच्यामध्ये पडताळून केलं पाहिजे आणि ते जर पाहिलं तर निश्चित त्याच्यामध्ये यांना जेलची हवा खावा लागेल. आणि म्हणून एसीबीने चौकशी झाली पाहिजे. याकरता आम्ही राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे गृहमंत्री असतील आणि अँटी करप्शन ब्युरोला आम्ही स्वतः त्याच्यामध्ये जाऊन तक्रार देणार आहोत.
ज्या काही बातम्या येत आहेत किंवा माध्यमामध्ये जे दाखवलं जात आहे ते निखालस खोटं, चुकीचं, दिशाभूल करणारं आणि माझी बदनामी करणारं हेतुपुरस्सर अशा त्या सगळ्या बातम्या आहेत. त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही, त्या बिनबुडाच्या बातम्या आहेत. खरं तर प्रेसनी त्यांना विचारलं पाहिजे, तुमच्याकडे पुरावे काय ते द्या आधी आणि मग बातम्या दाखवल्या पाहिजेत. पण एक कुठल्याही गोष्टीचा पुरावा नसताना देखील फक्त फक्त बातम्या दाखवायच्या आणि एखाद्या नेत्याची बदनामी करायची. मी उभ्या आयुष्यामध्ये स्वतःला कुठेही डाग लावून घेतला नाही. 32 वर्ष आमदार आहे होतो, 15-20 वर्ष मंत्री होतो, महाराष्ट्र विधानसभेचा विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं आहे. मी स्वतःला कुठेही डाग लावून घेतलं नाही. म्हणून अशा बदल्या बिदल्यामध्ये मी माझ्या आयुष्यामध्ये कधी विचार पण केला नाही. हा जो कोण दिलीप खेडकर होता तो प्रदूषण नियंत्रण महामंडळामध्ये अधिकारी होता. मंत्र्यांचा आणि या बदल्यांचा काडीचाही संबंध येत नाही. प्रदूषण नियंत्रण महामंडळ हे सदस्य सचिव आणि चेअरमन चालवतात आणि मंत्री इतका खाली जाऊन कधी बघत नाही किंवा मंत्र्याच्या माझ्या अखत्यारीत हे महामंडळ नव्हतं, तर बदल्यांचा प्रश्न उद्भवत नाही, काही संबंध येत नाही. पण असं असताना बदल्यामध्ये पैसे खाल्ले म्हणून एखाद्या माजी मंत्र्याला बदनाम करायचं, शिवसेनेच्या नेत्याला बदनाम करायचं, आमच्या केसरकरांना बदनाम करायचं, 150 कोटीचा घोटाळा केसरकरांनी केला. जे फक्त हे कपोलकल्पित, कुठलाही पुरावा न देता बिनबुडाच्या बातम्या अशा द्यायच्या आणि फक्त संशयाचं वातावरण निर्माण करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये केलं जाते. मी त्याचा तीव्र धिक्कार करतोय, याचा निषेध करतोय. आणि मी गंभीर आणि या संजय कदम ह्या दोघांना मी आजच नोटीस पाठवतोय वकिलाकडून. 8 दिवसामध्ये जाहीर माफी मागा, अन्यथा मानहानीच्या दाव्याला तयार राहा तुम्ही कोर्टामध्ये. दोघांच्यावरती गंभीर आहे आणि हा संजय कदम ह्या दोघांच्या विरोधामध्ये मी न्यायालयात जातोय. जर का त्यांनी माफी जाहीर मागितली नाही, कुठलाही पुरावा नसताना, काही हातात नसताना बिनबुडाप्रमाणे बेछूट आरोप करणं हे संजय कदमचं कामच आहे. याच्या आधी दोन वेळा मी हायकोर्टामध्ये त्याच्या विरोधामध्ये केसेस दाखल केले आहेत, गुन्हे दाखल केले आहेत. 2 गुन्हे चालू आहेत त्याचे आता मानहानीचे त्याच्यावरती, आणि हा तिसरा होईल आता. त्याला निवडणूक लढवायची आहे आणि म्हणून रामदास कदमला फक्त बदनाम करण्याचं हे कटकारस्थान आहे. एखाद्या पत्रकाराने विचारलं पाहिजे, जेव्हा रामदास कदमसाठी हा खेडेकर काम करत होता असं म्हणतोस तर एखादा पुरावा तर दे.
कोणते प्रश्न त्याला विचारला पाहिजे जाऊन ना. फक्त तो जो बोलतोय ते सगळं दाखवायचं आणि त्यातून मग संजय कदमला प्रसिद्धी मिळते महाराष्ट्रामध्ये, कारण रामदास कदम होते आरोप केले की प्रसिद्धी मिळते आणि राजकीय फळ बांधून निघते त्याची. कारण उद्याच्या माझ्या मुलाच्या विरोधात उमेदवार म्हणून तो राहणार उभा निवडणुकीला. म्हणून आम्हाला फक्त बदनाम कसा करायचा हे कटकारस्थान सातत्यानं संजय कदमकडनं होतोय. त्याला चोख उत्तर मी कायद्याद्वारे न्यायालयाच्या माध्यमातून निश्चितपणे देईन. आणि हा जो पण गंभीर यांनी पण आरोप केलेला आहे बिनबुडाचा आरोप, त्याला देखील मी कोर्टामध्ये खेचणार.